चंद्रपूर जिल्हा सचिव नाराजगी व्यक्त प्रकाश बोरकर मनसे नेते मला पक्षातून काढायचा अधिकार नाही आम्ही राज ठाकरे साहेब यांच्या विचाराची माणसे आहोत जेव्हा राज ठाकरे साहेब पक्षातून बाहेर निघण्याचा आदेश देणार नाहीत तेव्हाच पक्षातून बाहेर निघणार मंगेश तिकाट टीव्ही वन न्यूज चंद्रपूर काल सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा चंद्रपूर येथे दौरा होता व चंद्रपूर जिल्ह्यातील काही जे विधानसभा क्षेत्र आहे तिथल्या तिकिटा घोषित करणार हो करणार होते त्या दरम्यान इंडी हॉटेलमध्ये बैठक सुरू होती व बैठकीमध्ये सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी चंद्रपूर हा जो विधानसभा क्षेत्र आहे ते एस सी राखीव असल्याच्या नाही तिथं मंदिप भाऊ रोळे यांना तिकीट दिली आणि राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये सचिन भुजर यांना तिकीट दिली परंतु आमचं एक म्हणणं होतं की राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये जे ज्या प्रमाणात महाराष्ट्र मानसेनेला जे, जे आजपर्यंत जिवंत ठेवण्याचं काम जे आम्ही केलं या क्षेत्रामध्ये ते आमचं काम आजपर्यंत आमच्या जिल्हावाडीनं कधीही वरपर्यंत सांगितलेलं नाही आम्ही निवडणुका लढल्या ग्रामपंचायत लढली आवाळपूर असो नांदा असो परंतु आजपर्यंत वरच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी इकडे येऊन पाहले सुद्धा नाही का इकडे आमचे सरपंच आहे उपसरपंच आहे का, उपसर का ग्रामपंचायत मेंबर आहे किंवा त्यांचं जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा त्या लोकांनी सुद्धा प... एक रुपयाचा सुद्धा हातभार आजपर्यंत लावलेला नाही पंधरा वर्षापासून तरी पण आपण एक सन्मान्य राजसाहेबांचे एक खंबीरचे सैनिक म्हणून आम्ही त्यांचं कार्य समोर नेत होतो ज्यावेळी आता आम्हाला असं वाटलं की या राजुरा विधानसभा क्षेत्रामधून आता आपण एक उमेदवारी मागावी विधानसभे सभेची परंतु अचानक सचिन भोयर ज्यांचं इथं काही कार्य नाही फक्त एक त्यांनी आंदोलन लावलं होतं मुरली एग्रोचं ते पण अनसक्सेस झालं तिथल्या सुद्धा कामगारांना न्याय मिळालेला नाही अजूनही ते लोक त्या सचिन भाऊ भोयर यांची वाट बघत आहेत की सचिन भाऊ भोयर हे कधी येतील त्यांना माग उपोषण संपल्यानंतर दोन ते चार वेळा तिथल्या कामगारांनी फोन केला परंतु सचिन भाऊ त्या कामगारांचा फोन सुद्धा उचलू शकले नाही किंवा दोन वर्षापासून सचिन भाऊ कधी त्या मुरली मध्ये येऊन सुद्धा बघितलेले नाही आज चाळीस ते पन्नास लोकांची तिथं रोजी तिचा प्रश्न होता त्या चाळीस ते पन्नास कामगारांचा त्या पोटावर पाय मारण्यात आलं आणि एवढं असूनही जर पक्षांनी त्या सचिन भाऊ भोजरला या राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये तिकीट दिली चला असो साहेबांना पटलं असेल साहेबांनी दिलं पण आम्ही साहेबांचे आजही कार्यकर्ते आहोत उद्याही कार्यकर्ते राहू आणि नेहमीसाठी राहू आता काही लोक म्हणून राहिले किंवा पक्षातून हकाल अरे त्यांनी आम्हाला पक्षात आणलं का ते कोण होते आम्हाला पक्षातून पक्षातून हकालपट्टी करणारे जेव्हा साहेब म्हणतील की यांचा पक्षातून हकालपट्टी झालं त्यावेळी आम्ही जे करायचं आहे ते करू त्यांनी कधी आणलं का आम्हाला की त्यांनी या या क्षेत्रामध्ये कधी पाहिलं का या क्षेत्रामध्ये राजुरा विधानसभा क्षेत्र असो कोरपणा असो ज्युती असो किंवा आपला राजू राजुराव ज्युती गोंडपिपरी क्षेत्र असो या क्षेत्रामध्ये कधी हे भटकून पाहिले का अरे दोन वर्षापासून जो माणूस इथं आला नाही आणि पंधरा दिवसामध्ये येऊन म्हणतो का मला तिकीट जाहीर करा म्हणजे कुठंतरी साठ्या लोट चाललेला आहे जिल्हा बाडीचा आणि काहीतरी आम्ही आजही साहेबांचे खंबीर कार्यकर्ते उद्या आहो आणि साहेबावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे आम्ही कुठल्याही पक्षात गेलो नाही आम्ही कुठल्याही पक्षात जाणार नाही फक्त एवढंच बोलणं आहे की आजपर्यंत आपण कधी स पक्षाला काही मागितलं नाही फक्त एक पहिली वेळ होती की एक आपण राजुरा विधानसभा क्षेत्र हे मागितलं होतं परंतु ते आमच्या जिल्हा बाडीनं असो किंवा ज्या निरीक्षक आले होते त्या निरीक्षकानं साहेबांपर्यंत हा मेसेज पोचवला किंवा नाही पोचवला हे आम्हाला माहीत नाही आणि कालचा जो राळा झाला तो सचिन भाऊ भोयळ यांच्या गुंड्या लोकांनी आमच्या काही कार्यकर्त्यांवर हल्ला केला त्यांचे जे गुंडे आमच्याकडचे कार्यकर्त्यांनी काही असं केलेलं नाही ते काय झालं की दालमिया सिमेंट कंपनी कामगार होते काही त्यांनी तो प्रश्न मांडला जसं सचिन भाऊ भोयर यांचं तिकीट जाहीर झाल्याबरोबर तिथल्या काही कामगारांनी प्रश्न उपस्थित केला होता की बा एका या माणसाला का तिकीट दिली म्हणून त्याच्यामुळे त्यांचे जे कार्यकर्ते होते जे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते होते ते आम आमच्या काही कार्यकर्त्यावर येऊन पडले त्याच्यामुळे राडा झालेला आहे आमचा असा कुठलाही उद्देश नव्हता उलट आम्ही त्या त्यांना असो किंवा आमच्या जिल्हाध्यक्षांना आम्ही बघितलं की जिल्हा अध्यक्ष त्यावेळी तिथं नव्हते आम्ही स्वतः जिल्हा अध्यक्षाला आमचा मंदिर भावळे यांना जे तिकीट मिळाली होती त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही तिथं जाणार होतो परंतु ते तसं न करता व आमचं एक ज राजीनाम्याचं एक लेटर दिलं होतं किंवा जर पण ते लेटरसुद्धा आम्ही दिलं नाही बघू पक्ष या काय याच्यानंतर कार्यवाही करतात काय करतात ते आम्ही प पक्षावर सोडलं राजसाहेब ठाकरेवर सोडलं जय हिंद जय महाराष्ट्र आता मी माझ्या कार्यकर्त्यांचा या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व संपूर्ण राजुरा विधानसभा क्षेत्रातील जे माझे कार्यकर्ते माझ्यासोबत जे जुडलेले आहेत त्यांची एक बैठक घेणार आहोत त्या बैठकीमध्ये आम्ही ठरवू की, की काय करायचं सामोरची रूपरेषा आखू त्या सुमार सामोरच्या रूपरेषेमध्ये काय निघतं काय होतं ते आम्ही जरूर आपल्याला कळवू आणि ज्यांद्वारांसोबत तुम्ही आहात का बा नाही तुम्ही काय बोलणं झालं का नाही ना ना पक्षश्रेष्ठी सोबत काही बोलणं आणि जर त्यांना उमेदवारी द्यायचीच होती तर या चार सहा महिन्याच्या अगोदर जिल्हा बाडीनं असो किंवा वरच्या पदाधिकाऱ्यांनी इथल्या स्थानिक आ, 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 स्थानिक नेत्यांनी एक बैठक लावायला पाहिजे होती की बाबा आम्ही सचिन भोयला तिथं पाठवत आहोत राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये तुमचं म्हणणं काय एक बैठक सुद्धा यांनी लावलेली नाही म्हणजे याच्यामध्ये पुरे पूर्ण पूर्ण हेतू येतं जिल्हा बाडीचा पूर्णपणे कार्यकर्त्यांसोबत कार्यकर तुमच्या सोबत आहे की पक्षाचे नेते सोबत आहे असं तुमचं काय मत आहे बा आमच्या सोबत